दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, नऊ नऊ नऊ, तारीख नऊ, महिना नऊ, वर्षाची बेरीज नऊ आणि या पूर्ण सगळ्या अंकाची बेरीज केली तर सत्तावीस, तिची बेरीज सुद्धा नऊ, नऊचा मंगळ आणि मंगळवार, असा सगळा नऊ आकडा अनेक शतकांनंतर असा हा दिवस आज आपण पाहणार आहोत. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की हा दिवस अतिशय युनिक आहे, हा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे, तुम्ही युनिव्हर्समध्ये जे मागाल ते तुम्हाला मिळणार आहे. पण सावध, हा दिवस तुमच्यासाठी घातक ठरू शकतो. मंगळ हा शौर्याचा कारक आहे, मंगळ हा वादविवाद, भांडण आणि वाहनाचाही कारक आहे. मंगळ हा शक्तिशाली ग्रह आहे, तुमच्यातली शक्ती बाहेर करण्याचं काम सुद्धा तो करणार आहे. तो फक्त शुभफळच नाही देणार आहे, तो तुम्हाला उद्युक्त करणार आहे भांडणासाठी, काहीतरी करण्यासाठी, वेगळं काहीतरी करण्यासाठी. कारण हा पराक्रमी आहे, हा एका जागी बसणारा नाहीये. त्यामुळे सावध राहा. बाहेर वाहन चालवताना सावकाश चालवा. अनेक लाल रंगाच्या वाहनांचे अपघात झालेले तुम्हाला आज दिसून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाल कलर मंगळाचा असला तरी आज तुम्ही तो कपडा परिधान करू नका, कारण एक तर नऊ आकडा, एक तर मंगळ आणि त्याच्यामध्ये तुमचा लाल रंग, नक्कीच तुमच्या हातून हाणामारी होण्याची शक्यता आहे.